आणि आता सविस्तर बातमीपत्राची सुरुवात करूया एका मोठ्या बातमीनं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी तातडीची बैठक बोलावली आहे. आज रात्री वर्षा निवासस्थानी ही बैठक होणार आहे. फडणवीस, अजित पवार या बैठकीला उपस्थित राहतील, तर सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि नौदलाचे अधिकारीही उपस्थित राहण्याची शक्यता आहे. पुतळा कोसळल्याप्रकरणी मुख्यमंत्र्यांनी ही तातडीची बैठक बोलावलेली आहे. देवेंद्र कोल्हटकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्याकडून अधिक अपडेट्स घेऊया. देवेंद्र, काय सांगाल, मुख्यमंत्र्यांनी तातडीची बैठक बोलावली?
सौरभ, मालवणमध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर शिवप्रेमींमध्ये महाराष्ट्रामध्ये संताप पाहायला मिळतो. त्याचसोबत महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण देखील तापलेलं आपल्याला पाहायला मिळते. आज सकाळी राजकोट परिसरामध्ये कशा पद्धतीने ठाकरे आणि राणे समर्थकांमध्ये राडा झालेला आहे हे देखील आपण पाहिलेलं आहे. कायदा सुव्यवस्थेची देखील परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यातच आता महाविकास आघाडीने देखील रविवारी आंदोलनाची हाक दिलेली आहे. मुंबईमध्ये या सगळ्या प्रकाराचा निषेध करण्यासाठी आणि जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करण्याच्या मागणीला घेऊन आंदोलन महाविकास आघाडीकडून केलं जाणार आहे. एकूणच महाराष्ट्रातलं सध्या जे काही सामाजिक आणि राजकीय वातावरण तापलेलं आहे त्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची बैठक जी आहे ती मुख्यमंत्र्यांनी वर्षा निवासस्थानी बोलवलेली आहे. या बैठकीसाठी दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित असणार आहेत. तर त्याचसोबत वरिष्ठ अधिकारी जे नौदल असेल किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग असेल इथले अधिकारी उपस्थित राहणार आहेत आणि यामध्ये प्रामुख्याने चर्चा केली जाणार आहे की नेमका काय प्रकार घडला आणि कशामुळे छत्रपती शिवरायांचा पुतळा जो आहे तो कोसळला आहे, यामागची नेमकी कारणं काय आहेत, या सगळ्या बाबींबाबत चर्चा केली जाणार आहे. त्याचसोबत राज्यामध्ये जी काही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झालेली आहे, रविवारी महाविकास आघाडीने दिलेली आंदोलनाची हाक आणि आज मालवणमध्ये झालेला प्रकार या सगळ्याच्या अनुषंगाने देखील महत्त्वाची चर्चा जी आहे ती वरिष्ठ पातळीवरती केली जाणार आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी या सगळ्यामध्ये आता लक्ष घातलेलं आहे. आज रात्री उशिरा या सगळ्या संदर्भातली बैठक जी आहे ती वर्षा निवासस्थानी पार पडणार आहे. सौरभ.
देवेंद्र, या बैठकीवर आपले लक्ष असेलच, त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.